आता प- ही म- दीप प्रज्वलित करताना काही महिला इथे होत्या उभ्या आणि त्याच्यात कामिनीताईचा
काय झालं?
कामिनीताई जा जास्त म- बत्त्या लावायचा प्रयत्न करत होता. त्यांना कोणी बाजूची काही बोलली की हा सो हां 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 तर कोणीतरी बोलले, अरे प- तू जास्त शाणी झालीस का?
स्वच्छताही जास्त पंत्या लावायच्या <laughs> प्रयत्न करत होत्या. शशी बोलली अशी नाही, तू जास्त हुशार आहे.
त्यावेळी त्या ऐक, हा तू जास्त हुशार आहे.
थांबा, ऐकू द्या.
त्यावेळी कामिनीताई बोलल्या, हो बाबासाहेबांनी आम्हाला हुशार केलं.
ते स्वस्त कोण
हां
हा का बोललो,
बोललं? स्वच्छताई बोलल्या त्या.
स्वच्छता बा हो स्वच्छता बोलल्या,
हा,
उत्तर दिलं.
बाबासाहेबांनी आम्हाला हुशार केलं.
शाबास.
ही कृतज्ञता महिलांमध्ये, ही कृतज्ञता कुठून हुशार आली, हो हुशारी कुठून आली?
बाबासाहेबांनी.
हां, आता काहींनी दोन्ही बाजू सांगितल्या. हे हे बोलले आपले
सोनालीताई.
हां रंदे रंदे साहेब बोलले की दोन्ही गोष्टी पा पॉझिटिव्ह राहायचं. हा दोन्ही गोष्टी सांगणं गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय तुमचा का Balance control होणार नाही.
गरजेचं आहे. समतोल, बॅलन्स राहणार नाही. Balance balance.
तर ह्या दोन्ही गोष्टी सांगणं अत्यंत गरजेचं आहे. पण असं जरी असलं
सगळीकडे दोन्ही सांगतात आहे की नाही?
तरी काय बोलतात बघा, मला इशारा झाला की थोडंसं बोला, पण हा पण काय मला इथे तुमच्यासमोर उभं राहिलं ना की
हे लई बोलायला आवडतं,
आठवत.
लग्न झाल्यानंतर ती मुलगी प्रथमच माहेरी येते आणि कशी बडबड करते, हा तशी माझी अवस्था होते.
बोल आठवतं जास्त जास्त. बघा उज्ज्वला ताई काय आहे.
हां, तर कारण तुम्ही माझे आहात ना, म्हणून
एक्झाम्पल.
हो,
हम्म.
तुमच्याशी बोलायला आवडतं. हां, ऑफिसमधल्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण हे ऑफिस वेगळं आहे
आवडतं आम्हाला पण ऐकायला आवडतं, पण आता काय करणार.
हम्म.
ना, जिथे आम्ही घडलो, बिघडलो नाही, जिथे आम्ही घडलो.
घडलं.
तर हे याविषयीची कृतज्ञता पाळण्यासाठी काहींनी सांगितलं की घरासाठी पुस्तकांसाठी घर बांधणारा माणूस जगाच्या पाठीवर कुठेच तुम्हाला भेटणार नाही, की केवळ पुस्तकांसाठी घर बांधणारा.
हम्म.
आणि बघा, आपला समाज निद्रिस्त अवस्थेत नाही. बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी घर बांधलं आणि म्हणूनच आज त्यांच्या स्मृती दिवसाला संपूर्ण
लक्षात.
शिवाजी पार्कचा एरिया पुस्तकाने भरून जातो. प्रत्येक चारी बाजूला पुस्तकांचे स्टॉल असतात. चैत्यभूमीच्या रस्त्यावरती तुम्ही ज्यावेळी त्या कोणता रस्ता बोलतात, तो मधला रस्ता, हां, रस्त्याच्या दोन्ही बाजूनी प पुस्तकांचे दुकानं आणि स्टॉल असतात. आहे ना, बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्याचा सतत केलेला त्यांच्या अनुयायांनी प्रयत्न. आपण वंदना घेतो त्यावेळी आपण बोल तीन वेळा साधू बोलतो, साधू साधू साधू.
तीन वेळा साधू बोलण्याचा पहिल्या साधूचा अर्थ आहे मी हा मी ऐकलं. दुसऱ्या साधूचा अर्थ हा हा मला समजलं.
मला फोन समजलं.
हम्म.
आणि तिसऱ्या साधूचा अर्थ आहे जे
मान्य.
हिंदी
ते मान्य.
ऐकलं आणि जे समजलं त्याची मी अंमलबजावणी करतो.
हं.
तिसऱ्या साधूचा अर्थ आहे. मग
माझ्या मैत्रिणीला
साधू साधू.
बाबासाहेबांनी पुस बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी घर बांधलं, त्यांचे अनुयायी आज पुस्तकांची दुकानं थाटून बसलेले आहेत, पुस्तकांचे व्यापारी आहेत.
हं. पहिल्यांदा हा बोटावर.
आणि जे क्रॉफर्ड मार्केटमध्ये जे सोन्या दागिन्याची जी दुकानं आहेत त्यांच्यापेक्षा मौल्यवान हा ठेवा आहे जो बाबासाहेबांचे अनुयायी तुम्ही आणि जपत आहात.
हॅलो.
फार छान वाटतं.
हा हा इथं आहे बँकेला उद्याची.
आपण आपल्या एका बांधवाच्या लग्नाला नाशिकला गेलो होतो आता काही दिवसापूर्वी,
घोडेराव घोडेराव.
हो, गोड्या
घोडेराव साहेबांच्या,
हा आता निघते
मुलीच्या.
आणि तिथे गेल्यानंतर मंडपाच्या बाहेर त्यांनी पुस्तकांचा स्टॉल लावला होता.
इथून. आता निघते भाषण वगैरे चालू आहे
हम्म.
किती किती छान वाटलं.
मग
सोष्टे साहेब रात्री बोलले की आपण आजच्या दिवशी काहीतरी संकल्प करायचा.
हम्म आता झालं का मग निघू.
मी तर बोलेन की
पण मग ते गॅस होते ना.
हा जो प्रघात आहे ना, ही जी सवय आणि ही जी आवड आहे आपल्या समाजातल्या प्रत्येक बंधू भगिनींनी ज्यावेळी त्यांच्या मुलामुलींची लग्न असतील अगत्याने मंडपाच्या बाहेर स्टॉल लावावे,
हम्म, काही नाही घेतलं मी. नाही घेतलं. हम्म, बघते.
हम्म.
बघते आता हे भाषण.
पुस्तकांचे स्टॉल लावावे.